नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज जागतिक योग दिन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अनेक मंत्रिमंडळातील सहकारी, शासकीय कर्मचारी, अनेक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी आज योग दिन साजरा केला. मात्र योगाचं धाराशिव जिल्ह्यात प्रसार आणि प्रचार करण्याचं काम गेल्या 2 दशकापासून शशिकुमार भातलवंडे हे करत आहेत. शशिकुमार भातलवंडे हे यांना दृष्टीदोष असूनही त्यांनी योगाचं प्रशिक्षण घेऊन अगदी शास्त्रशुद्धपणे योगासने कशी करायची याचं ते लोकांना शिक्षण देत असतात. त्यांची आत्तापर्यंत हजारोंच्या वर योग प्रशिक्षण शिबिरेही पार पडली आहे. त्यांनी गेल्या 2 दशकात जवळपास 6 लाख लोकांना योगाचं शिक्षण दिलं आहे. शशिकुमार हे तसे पदवीधर, कळंबचे रहिवासी आणि कळंब येथे स्टॅम्प वेंडर बरोबरच पतंजलीच्या विविध औषधी आणि त्यांच्या प्रॉडक्ट्सची विक्रीचंही दुकान ते कळंबच्या ढोकी रोड, ज्याला आता लक्ष्मी रोड म्हणून संबोधलं जातं, तेथे चालवतं. त्यांच्या या कामात त्यांच्या पत्नीही त्यांना तशीच तोलामोलाची साथ देत असते. शशिकुमार भातलवंडेंचं हे काम वाखाणण्याजोगंच आहे. आपले अण्णा त्यांच्या या कार्याचं कौतुक करते, गौरव करते. इकडं आज फक्त जागतिक योग दिन आहे म्हणूनच योग करायचा असं काही कुठलं लिहिलेलं नाही. ज्याला आवड असते त्याला सवड मिळते. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे गेल्या 5-6 वर्षापासून दररोज योगासने करतात. त्यासाठी ते त्यांच्या धाकधुकीच्या धाकाधाकीच्या जीवनक्रमात त्यासाठी वेळ काढतात आणि योगाचे विविध प्रकार ते अगदी करत असतात आणि आपले शरीर कसं तंदुरुस्त राहील त्याची ते त्यातून काळजी घेत असतात. तेही सार्वजनिक ठिकाणी त्यांना कुणी आग्रह केला तर ते तिथंही योग करून दाखवतात आणि तो कुठला योगासनाचा प्रकार आहे हेही अगदी त्याची इत्थंभूत माहितीसह ते सांगत असतात.
योग दिनाच्या या ह्याच्यात आज संपूर्ण जगभरात योगाबद्दल मेळावे झाले असतील, अनेक जणांनी योग शिकण्याचं आजपासून ठरवलं असेल, त्या सर्वांना शुभेच्छा. तसं जगात योगाचं प्रसार आणि प्रचार करण्याचं काम पूर्वीपासून अनेक जणांनी केलं आहे, पण त्याला मोठ्या प्रमाणात असं उठाव देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं, यात कोणाचंही दुमत असायचं काही कारण नाही. आजही पाऊस पडेल असं वातावरण आहे, पण अद्यापपर्यंत आज पाऊस पडलेला नाही. त्यामुळं जो शेतकरी खरीप पेरणीत गुंतला आहे त्यानं सुटकेचा निश्वास टाकला असणार हे नक्कीच. मात्र आज दिवसभर जी उष्णता जाणवते आहे, जे अंगाची बसल्या ठिकाणी पण अंगाला घाम वगैरे येत आहे, त्यामुळं रात्री का होईना पाऊस येईल असंच एकंदरीत वातावरण वाटतंय. असो, इकडं NDA Narendra Modi यांच्या केंद्र सरकारच्या ED आणि इतर यंत्रणांनी त्रास देऊनही आंध्र प्रदेशचे विद्यमान मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू हे NDA सामील झाले आणि त्यांच्या 16 खासदारांनी सध्या नरेंद्र मोदी यांच्या NDAच्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे. या NDAच्या पाठिंब्याच्या चर्चेच्या दरम्यानच त्यांना लॉटरी लागली होती. शेअर मार्केटच्या चढ उतारात त्यांना 12,000 कोटी रुपयांपेक्षा त्यांच्या शेअरमध्ये गुंतवलेल्या रकमेवर एवढा प्रचंड नफा त्यांना मिळाला होता. मात्र इकडं केंद्र सरकारचा शपथविधी पार पडला. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्या वेळी पंतप्रधानपदाची शपथ घेतली आणि 2-3 दिवसातच परत शेअर मार्केटमध्ये खालीवर झालं आणि चंद्राबाबू नायडू हे तिथं परत तोट्यात गेले. तर हे कसं आहे, शेअर मार्केट हे अनिश्चितीचा खेळ आहे आणि ह्या खेळात ज्यांची लॉटरी लागते ते खुश असतात आणि जे हरतात ते खिन्न मनाने उद्या काय होईल याकडे लक्ष देऊन असतात. तुर्तास एवढंच, धन्यवाद. बरं झालं.